ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे निश्चितपणे निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे तसंच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट you N Beria आणि सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे यांनी शिंदे साहेबांचा विजय निश्चित असल्याचा दावा केला. सकाळपासूनच्या मतदानाचा आढावा घेतला असता ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना लीड मिळणारच अशी खात्री त्यांनी दिली.
आमच्या या ठिकाणी तीन मतदान केंद्र आहेत, तीन बूथ आहेत. त्या ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून लोकांची उत्स्फूर्तीनं मतदानाला येण्याची रीघ लागलेली आहे आणि या ठिकाणी शांततेत आणि व्यवस्थित मतदान या ठिकाणी सुरू आहे.
काय परिस्थिती काय असेल
परिस्थिती या ठिकाणी जे मतदान होईल त्याच्या ऐंशी टक्के हे सुशीलकुमार शिंदे साहेबांना मतदान होणार
आपला उमेदवार निवडून येणार, आपला उमेदवार निवडून येणार.
आहे. शंभर टक्के निवडून येणार, त्यात कुठेही शंका ठेवण्याचं कारण नाही. आता जर तुम्ही शहराची आणि जिल्ह्याची जर सारांश तुम्ही दुपारी दोनच्या नंतर घेतला तुम्हाला समजून येईल. मग पंढरपूर असेल, मोहोळ असेल, मंद्रुप असेल, उडगी असेल, सोलापूर शहर असेल, उत्तर दक्षिण मध्य या ठिकाणी शिंदे साहेबांना लीडच मिळणार.
शहर असो वा ग्रामीण भागामध्ये काँग्रेस नेतेगणांसह राष्ट्रवादी तसंच मित्रपक्षांनी जोमानं प्रचार कार्य केल्यानं साहेबच निवडून येतील असा विश्वास ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला.
या सगळ्यांनी जास्त एफर्ट्स घेतलेत आणि त्याचा हा परिणाम थोडासा दिसतो की शिंदे साहेब जवळपास चांगल्या मतांनी निवडून येतील. मी माझे सगळे माझे सगळे कार्यकर्ते खेळीमेळीच्या वातावरणात सगळीकडं आता एक दोन तीन ठिकाणी जर वाद वगळता वंचितचा थोडासा वाद वाद होता कार्यकर्त्यामध्ये असतं, मात्र तो जर वगळता तर कसं जास्त असं काही कुठं विरोध नाही झाला आणि साहेबांच्या साहेबांसाठी सगळे लोक तयार होतात, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये सगळ्या तालुक्यातले माजी आमदार आमदारांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. या सगळ्यांनी एक दिलाने काम केल्यामुळं ही विक्टरी येऊ शकते असं माझा अंदाज आहे.
माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी काँग्रेसला उत्स्फूर्त पाठिंबा लाभल्याचा दावा केला. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास त्यांनी वर्तवला.
आज मी आता सकाळपासून शहर मध्य आणि शहर उत्तरमध्ये जाऊन आलो. अतिशय चांगला उत्स्फूर्त अशा पद्धतीचा पाठिंबा नागरिकांचा आहे. विशेषतः मी मुस्लिम एरियामध्ये जाऊन आलो, त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रति प्रतिसाद सुशीलकुमार शिंदे यांना आहे. लोक रांगा लावून अशा पद्धतीने मतदानाला आता उभे आहेत. सकाळी दहा साडेदहाच्या नंतर मतदार बाहेर पडू लागलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केंद्रामध्ये मतदान होतं आहे आणि काँग्रेस पक्षाला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
दरम्यान काँग्रेस राष्ट्रवादी मित्रपक्षाच्या नेतेगणांनी समर्थकांनी शिंदे साहेबांचा सोलापुरामधील विजय निश्चित असल्याची खात्री दिली.